हॅलो फ्रेंड्स, माझ्या सांची या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि हा माझा सेकंड ब्लॉग आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी दुपारचं मेन्यू जेवणामध्ये काय बनवणार आहे ते दाखवणार आहे. तर बघूया जेवणामध्ये काय आहे. आणि काल माझी नणंद आलेली आहे, तर दुपारच्या जेवणामध्ये काय म्हणजे काय बनवायचं आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे. रेसिपी रेसिपी पण बघा आणि ठीक आहे. तर हे बघा दुपारचं मेन्यू आहे,
खाडीचे कोलंबी
कोळंबी, खाडीची कोळंबी.
ह्या दिगोड्याच्या खाडीतून आलेल्या आहेत, थेट परलीच्या नदीत.
तर परलीच्या नदीत कशा लागतात त्या खायला?
खूप मस्त.
तर कशाला चालला दुकानात? कशाला चालला रे?
हा खाऊ खायला.
अच्छा, आंघोळ नाही केले काय नाही आणि खाऊ खायला चाललंय. हां,
हिला उपवास आहे वाटतं.
तर बघा ही मांजर पण
मी मांजरीला कोलंबी टाकली, तिचा उपवास आहे आज शुक्रवारचा.
नाही नाही खाते ती,
खाऊ की नको खाऊ की नको तिचा विचार चाललाय.
खाते ती,
आवडत नाहीये तिला.
नाही खाल्ला, उपवास आहे I think तिचा. ए घरात नको जाऊ.
ए लेकरानो,
कशी कसे वाटे घेतले तुम्ही? कुठून आणलेले?
यो दिगोड्यावरून
दिगोड्यावरून ना? कसे वाटे दिले त्यांनी? हे वाटेवर आहेत की किलोवर आहेत काय ते?
वाटेवर मग शंभर रुपयाचे मागितले तर तसं देतात वाटा करून, दीडशेचा देतात.
हम्म. तर हे आमचं आहे पाठीमागचं परडा आहे,
आवाज
इथे आम्ही कपडे धुतो.
खो खो करते.
हा आमचा परडा आहे.
तर मी
इथे पेरूचं झाड आहे, आमचा कढीपत्ता आहे. हे आम्ही दोन डोमात टाके भरून ठेवतो
आमचं छान कढीपत्ता आहे.
आणि आमच्या आंब्याच्या
पाण्याच्या.
माझ्या व्लॉगमध्ये बोलणारे कमी नाही आहेत, भरपूर आहेत.
बोकडे.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचं हे सांग हां एक्सप्लेन देत राहतील.
एक्सप्लेन देतात.
ठीक आहे, पण त्यांचे पण व्लॉग पुढे येत राहत राहतील. आणि मी कोळंबीसाठी अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेली आहे. किती वेळ लागेल तरी साफ करायला?
आता संध्याकाळचं सांगू नाही शकत, दोन एक दोन तास तरी होतील मला.
एक दोन तास?
हो, कारण माझ्या हाताने मला काम होत नाही.
बापरे, एक दोन तास म्हणजे बहुतेक किती दोन वाजतील. जेवणार कधी?
आता वाजले किती?
आणि आम्ही जाणार आहोत परत त्याच ठिकाणी, फक्त दुसरं व्ह्यू दाखवू आणि काय एन्जॉय करायचे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू.
ए आंघोळ करून घे. कंटिन्यू राहा.
कंटिन्यू राहा. हा काय बघायचं आहे?
हा
हा काय
हा आमचा पिल्लू आहे.
तर हा आमचा पिल्लू आहे आणि हे आमचे सासरे आहेत. <laughs> तर पिल्लूची आता आंघोळ करून घेते आणि मग नंतर जेवणाचं म्हणजे जेवणाची
आमच्या सासूबाई कपडे धुतात.
जेवणाच्या मागे लाग.
तयारी हां ते करते.
जेवणाची तयारी करतो, कंटिन्यू राहा.
तर बघूया पुढे, कंटिन्यू राहा. आणि ही परी पिल्लूची बहीण ना. तर पिल्लूची आता मी आंघोळ करून घेते. आणि तुझी आंघोळ झाली? आपल्याला कुठे जायचंय सांगायचं नाही, आपण डायरेक्ट दाखवायचंय, ठीक आहे.
नाही.
तर
जांभळा येते.
बापरे, झोप पूर्ण झालेली नाहीये, कारण काल आम्ही बाहेर गेलेलो, रात्री अकरा साडे अकरा वाजता घरी आलो, त्यामुळे पिलूची पण झोप पूर्ण झालेली नाहीये.
माझी बंद झाली.
तर ठीक आहे. बघा मी कोळंबीच्या रस्स्यासाठी घेतलेला आहे कांदा आणि एक टोमॅटो. तर मी ते चिरून घेते.
बघा.
तर त्या अगोदर मी हे घेतलेले आहेत बाबूसाठी, त्याला कोळंबी भात बनवते, त्याला वेगळं भात लागतं. तर त्याची रेसिपी पण बघूया आपण. मी एक चम्मच तेल घेतलेलं आहे, अजून थोडंसं टाकते. तर मी तीन चार पाकळ्या कढीपत्त्याचे टाकते. थोडासा कांदा टाकलाय, तर थोडासा मी टोमॅटो टाकलाय, थोडी हळद, थोडा गरम मसाला, थोडं धना पावडर आणि हे शाही बिर्याणी मसाला आहे तो पण त्याच्यामध्ये मी टाकते.
घेऊन आलेस काय?
आता मी याच्यामध्ये टाकते कोळंबी राईस, थोडंसं चवीपुरतं मीठ.
मम्मी स्टॉप करून.
तर हे आहे आमच्यासाठी खास स्पेशल, ते मी चांगलं वॉश करून घेते.
हा मोठा आहे. तू कुठला तो? तो काय घे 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 घे, तो कुठला आहे ते तू येऊ नको. तू हा ते कसं मारतात हे तू.
तर हे बघा, मी मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कोळंबी आणि आता मी रश्श्याला तयारी करते. तर हे बघा, मी तीन चम्मच तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आता लसूण टाकलं आहे आणि कढीपत्ता पण टाकून दिलेला आहे त्याच्यात आणि हा कांदा. तर हे बघा, कांदा जरासं लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता टाकते टोमॅटो आणि मी कोकमच्या ऐवजी टाकणार आहे आंबा. आणि मी याच्यामध्ये टाकते अद्रक लसूणची पेस्ट. छोटे दोन चम्मच हळद, थोडासा गरम मसाला, एक छोटा चम्मच धणेपूड. आणि मी किंवा अडीच चम्मच असा मसाला टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी टाकते वाटण. आता आपण टाकूया कोळंबी. परी, आवडते तुला कोळंबी? आणि आता याच्यामध्ये पाणी टाकते, जेवढं लागेल तेवढं मीठ.
आणि आता मी घेतलेला एक बटाटा, तो मी चिरून त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ही कैरी, ही कैरी पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बटाटे पण धुवून घेतलेले आहे आणि हा आंबा घेतलेला आहे. तर ते मी टाकते आता ह्याच्यामध्ये. हा, तर हा बघा कोळंबीचा रस्सा झालेला आहे आणि पिल्लूचा भात पण झालेला आहे. हे बघा, माझ्या पिल्लूची जा आंघोळ झालेली आहे. आणि बघा कशा दिसतोय माझ्या पिल्लू, छान दिसतोय. हा बोल, छान दिसतो मम्माला सांग, छान दिसतो मम्मा मी सांग. हाय बोल, हाय बोल, hi, welcome to my YouTube channel. Hi.
आता काय उलटा उलटा बोलायचं नाही.
तुम्हाला जर समजत असेल तर मला सांगा कमेंटमध्ये काय बोलला तो. ठीक आहे, बोल, काय बोलणार आहे, काय तिती.
T T.
तर कोळंबीचा रस्सा बनवून झाला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जो पुढचा जिथे आम्ही जाणार आहोत तो ब्लॉग सेकंड पार्टमध्ये असेल. तर ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर.